हो, माझं स्वप्न मोठं आहे, पण me aalsi aahe हे बोलायला सुद्धा धाडस लागतं आणि मी ते आज करतोय, कारण खूप दिवस झालं स्वतःला फसवून. उद्या सुरू करेन, पुढच्या सोमवारपासून पक्का. पण दरवेळेला तीच सवय, झोप, टाळाटाळ, वेळ वाया घालवणं आणि मग रात्री होताना गिल्ट. का रे मी इतकं लाजतोय स्वतःपासून? माझ्या डोक्यात क्लिअरिटी एक इमेज आहे. मी टॉपर होतोय, सरकारी जॉब मिळवतोय, आईबाबांना अभिमान होतोय, पण ॲक्शन शून्य. मी आळशी नाही, मी हरवलो आहे. सगळं सुरू कसं करायचं हेच कळत नाही. प्रेरणा यावी म्हणून यूट्यूबवर व्हिडिओ बघतो, पण रिझल्ट एक तास घालवतो, स्क्रोल करतो, पण फायदा शून्य. मला माहीत आहे माझं फ्युचर फक्त मी घडवू शकतो, पण त्या फ्युचरचा भाग म्हणून मी एक वागत नाही. माझ्या ॲक्शनमध्ये सिरियसनेस नाही. चालेल, पुढे बघू, जमेल, हे शब्द फक्त माझ्या थापा आहेत माझ्या मनातल्या. माझं स्वप्न मोठं आहे होय, पण ते स्वप्न बघताना मी फक्त एक रिझल्ट बघतो, त्याची जर्नी कधी ॲक्सेप्टच करत नाही. मला I A S व्हायचे, डॉक्टर, इंजिनियर, आर्मी ऑफिसर किंवा माझ्या क्षेत्रात टॉप परफॉर्मर, पण त्यासाठी डेली डिसिप्लिन माझ्याकडे नाही आहे, कन्सिस्टन्सी नाही माझ्याकडे. माझं स्वप्न हळूहळू मला घडवायला लागतंय, कारण मी एफर्ट देत नाही आणि ते स्वप्न माझ्या नजरेतून दूर जातंय. बाकी सगळे पुढे जातात. तिचं सिलेक्शन झालं, त्याने नवीन कोर्स जॉईन केला, ते दिवस रात्र अभ्यास करतात आणि मी काहीच करत नाही. मी नुसतं बघतोय इंस्टाग्राम, व्हॉट्सअप, स्नॅपचॅट आणि मोबाईल. मी अजून अडकून बसलोय, टाइम टेबल बनवतोय आणि पान क्रमांक एक वरच अडकलोय. गिल्ट खायला उठतोय, रात्रभर झोप लागत नाही. मी आयुष्यात काहीच करणार नाही ही भीती छातीत दररोज साचते. पण आता थांबायचं नाही. मी ठरवलंय, बस. आता मी परफेक्ट होईपर्यंत थांबणार नाही. सुरुवात इम्परफेक्ट असेल, बट सुरुवातीला करतोय. दररोज दोन तास स्टडी, मोबाईल फक्त लिमिटेड ॲप, झोप, सकाळी सहाला उठायचं आणि दररोज संध्याकाळी स्वतःला एक प्रश्न, मी आज माझ्या स्वप्नांसाठी काय केलं का? हे बघ भावा, सक्सेसला कुठलीही शॉर्टकट नाही. जे यशस्वी आहेत त्यांना देखील आळस वाटायचा, पण त्यांनी त्या क्षणी उठणं निवडलं. झोप येत होती, पण ते उठले. मन वैतागलेलं होतं, तरी ते चिकटले. तुफान प्रेरणा म्हणजे आवाज नाही, ती म्हणजे एक शांत स्वभाव जो म्हणतो मी ठरवलंय आणि मी करणारच. आळशी असणं ही एक सवय आहे आणि सवयी मोडतात, बनतात जर मनापासून ठरवलं तर. आजपासून फक्त एकवीस दिवस, एकवीस दिवस मी मन लावून काम करेन, घड्याळ लावणार, डिस्ट्रॅक्शन बंद करणार. काहीही झालं तरी माझं दोन तास पवित्र असणार, ते माझ्या भविष्याचं बंधन आहे. स्वप्न मोठं आहे आणि म्हणून मला बदलायचं आहे. आजपेक्षा चांगलं मी उद्या व्हायला हवा. तू स्वप्न पाहतोयस ना, मग जागा हो, कारण झोपलेल्या स्वप्न दिसतात, पण जागा झालेले ते पूर्ण करतो. अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा वाय डी टॉक.